लोकसभा निवडणुकीचा पाचवा आणि राज्यातील शेवटचा टप्पा हा तेरा मे रोजी पार पडणार आहे. यामध्ये मुंबई शहराबरोबरच मुंबई लगतच्या बहुतांश मतदारसंघांच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यापैकीच मुंबई उपनगरात समाविष्ट असलेला एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघ. खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघावर गेल्या दोन टर्मपासून भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अशातच यंदा देखील हा मतदारसंघ जिंकण्यासाठी आणि आपल्या विजयाची हॅट्रिक करण्यासाठी या मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार कपिल पाटील हे जोरदार प्रचार करत असताना दिसत आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये त्यांच्या पुढे पवार गटाचे उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे, याचबरोबर जिजाऊ संघटनेचे प्रमुख असलेल्या अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं तगडं असं आव्हान असणार आहे. एकंदरीत त्याचमुळे भाजपाला यंदा भिवंडी लोकसभा मतदारसंघ जिंकणं सोपं नसणार आहे. त्यानिमित्तानेच भिवंडी लोकसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर या अगोदर आघाडीमधून भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जागा ही नेहमी काँग्रेस पक्षाकडे राहिली आहे. काँग्रेसचा हा परंपरागत लोकसभा मतदारसंघ आहे. परंतु यंदा ही जागा शरद पवार गटाकडे गेल्याने कुठेतरी या मतदारसंघातील स्थानिक काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. ही जागा नेहमीप्रमाणेच काँग्रेस पक्षाकडे राहावी असा या नेत्यांचा सुरुवातीपासून मानस होता. याचबरोबर जिजाऊ संघटनेचे प्रमुख असलेले निलेश सांबरे हे देखील काँग्रेस पक्षाकडून या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी आपली इच्छा बोलून देखील दाखवली होती. तसं पाहायला गेलं तर निलेश सांबरे यांचं या मतदारसंघामध्ये चांगलं असं वर्चस्व दिसून येतं. सर्वसामान्य मतदारांमध्ये त्यांची चांगली अशी क्रेज पाहायला मिळते. यासोबत विविध सामाजिक कार्यक्रमातून त्यांनी या मतदारसंघामध्ये स्वतःची वेगळी अशी छाप तयार केली आहे. याचबरोबर त्यांची राजकीय ताकद पाहायला गेलं तर या मतदारसंघामध्ये असणाऱ्या पालघर जिल्हा परिषद, विक्रमगड नगरपंचायत तसेच विविध स्थानिक स्वराज्य संस्थांवर सांबरे गटाचं चांगलं असं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत याच कारणाने सांबरेंना यंदा काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळेल असं वाटत होतं. परंतु हा मतदारसंघ शरद पवार गटाच्या वाट्याला गेल्या कारणाने निलेश सांबरेंनी या मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून उडी घेतली आहे. एकूणच त्यांची या मतदारसंघातील एकूण ताकद पाहता विरोधी उमेदवारापुढे त्यांचं तगडं असं आव्हान असणार आहे. याचबरोबर शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळालेले बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी देखील हा मतदारसंघ जिंकण्यासाठी जोरदार असा प्रयत्न केला आहे. बाळ्यामामा या नावाची या मतदारसंघामध्ये चांगली अशी क्रेज पाहायला मिळते. यासोबतच या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाची देखील चांगली अशी ताकद आपल्याला पाहायला मिळते आणि ही ताकद या निवडणुकीमध्ये पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या पाठीशी असल्या कारणाने या निवडणुकीत म्हात्रे यांचं देखील पारडं जड दिसून येत आहे. तर भाजपचे दोन टर्मचे खासदार आणि माजी मंत्री कपिल पाटील यांचं देखील या मतदारसंघामध्ये चांगलं असं वर्चस्व आपल्याला दिसून येतं. परंतु त्यांच्या गेल्या पाच वर्षाच्या कामगिरीवर या मतदारसंघामध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळतंय. सलग दोन टर्म खासदार आणि केंद्रीय मंत्रीपद मिळून देखील भिवंडीमधील पाणी आणि रस्त्यांसारखे किमान प्रश्न अजून देखील प्रलंबित असल्याचं दिसून येतं.
तसेच गेल्या काही वर्षापासून कपिल पाटलांचा या मतदारसंघातील जनसंपर्क देखील अगदी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेतरी या सर्व गोष्टींचा फटका या निवडणुकीमध्ये भाजपला भिवंडी लोकसभा मतदारसंघातून बसताना दिसणार आहे. या मतदारसंघाचा विधानसभा निहाय आढावा घ्यायचा म्हटलं तर भिवंडी पूर्वचे समाजवादी पार्टीचे आमदार रईस शेख वगळता इतर सर्व पाच आमदार हे महायुतीच्या विचाराचे असल्याचं दिसून येतं. त्यामुळे कागदावर तर या मतदारसंघामध्ये महायुतीची चांगली अशी ताकद दिसून येते, परंतु असे असले तरी देखील येथील सर्वसामान्य मतदारांमध्ये कुठेतरी भारतीय जनता पार्टीबद्दल प्रचंड अशी नाराजी पाहायला मिळते. सोबतच या निवडणुकीत ठाकरे आणि शरद पवारांना जी सहानुभूती मिळत आहे त्याचं रूपांतर जर मतांमध्ये झालं तर मात्र यंदा या मतदारसंघातून परिवर्तन होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत त्याचमुळे महायुतीचे सर्व आमदार कपिल पाटील यांच्या पाठीशी असले तरी देखील हा मतदारसंघ राखण्याचं मोठं असं आव्हान त्यांच्या पुढे असणार आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा जातनिहाय आढावा घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघामध्ये कुणबी, आगरी तसेच मुस्लिम समाजाचे जास्तीचे मतदार आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर भारतीय जनता पार्टीने नेहमी खासदार कपिल पाटील यांना कुणबी नेता म्हणून प्रमोट केलं आहे, परंतु कपिल पाटील यांनी खासदार तसेच मंत्रिपद मिळाल्यानंतर देखील आपल्या समाजासाठी विशेष काही काम केलं नसल्याकारणाने कुणबी मतदारांमध्ये देखील त्यांच्याबद्दल नाराजी पाहायला मिळते. सोबतच या मतदारसंघात असलेल्या इतर जातीय मतदारांचा ओढा देखील महाविकास आघाडीचे उमेदवार Balya Mama आणि अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांच्याकडे जास्तीचा असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत त्याच कारणामुळे त्रिशंकू होणाऱ्या या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा वेगळा लागण्याची शक्यता दिसून येत आहे. अशातच या निवडणुकीमध्ये कपिल पाटील जर पराभूत झाले तर मात्र या मतदारसंघातून सांबरे आणि म्हात्रे यापैकी कोणाची लॉटरी लागणार हे पाहणं महत्त्वाचं राहील. एकंदरीत होणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.